अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swamiseva marg या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे. चातुर्मास म्हटलं तर देवांची पूजा, आराधना, सेवा, व्रत वैकल्य करण्यासाठीचा खरंच विशेष हे जे काही 4 महिने आहेत ते विशेष मानले जातात. आणि या 4 महिन्यामध्ये, या चातुर्मासामध्ये ज्या काही सेवा केल्या जातात त्याचं पण फळ आपल्याला अधिक आणि जास्त पटीने मिळतं आणि याचं पुण्य हे अगणित असतं. म्हणून तर चातुर्मासात अनेक व्रत, अनेक सेवा, अनेक पूजा आपण करत असतो. आणि बऱ्याच जणांनी चातुर्मासात याही सेवेला सुरुवात केली असेल. म्हणजे चातुर्मासामध्ये देवासमोर आपल्याला 33 गाईचे गोपद्म सुद्धा काढण्याची सेवा आपण करू शकतो. पण आपल्याला चातुर्मासामध्ये हे एक 5 मिनिटाचं वाचन दररोज करायचं आहे आणि ह्या 5 मिनिटाच्या वाचनाने आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊन आपल्याला सर्व गोष्टीवर विजय मिळवून देणारी अशी ही 5 मिनिटाची सेवा आहे. हे 5 मिनिटाचं वाचन आहे. कारण चातुर्मास म्हटलं तर श्री विष्णूंना समर्पित असतं, श्री नारायणाला, श्री विठ्ठलाला आणि त्यांची स्तुती आणि त्यांचंच हे सर्व मंगलकारक श्री विजय हे सूक्त आहे. आता हे श्री सर्व मंगलकारी विजय सूक्त आपल्याला कधी वाचन करायचं आणि कसं वाचन करायचं याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून याविषयी चर्चा आपण करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की स्किप न करता पहा. तर हे आहे बघा सर्व मंगलकारक श्री विजय सूक्त. आता फ्रंट कॅमेरा आहे आणि हे जे सूक्त आहे, आता मी तुम्हाला बऱ्याच सेवा या नित्यसेवेमधल्या सांगत असते, कारण हे नित्यसेवा जे पुस्तक आहे यामध्ये एवढ्या सेवा आहेत की मला वाटतं 10% लोकांनीच ही नित्यसेवा पूर्ण वाचन केलेली असेल. कारण या नित्यसेवात खरंच काही घ्यायसारखं आहे. मला काही या नित्यसेवा पुस्तकाचं म्हणजे तुम्हाला ॲड वगैरे करायची नाही, पण यातल्या ज्या काही आपल्याला सेवा पूजा आहेत, मंत्र स्तोत्र आहेत, पण याचे फायदे आपल्या जीवनामध्ये खूप जास्त होतात आणि आपल्या गोष्टी म्हणजे आपलं जीवन सुरळीत चालण्यासाठी आणि थोडक्यात सेवा आपल्याला एकाच जाग्यावर एकाच पुस्तकात मिळतात आणि खूप छोट्या छोट्या सेवा आहेत, सहज आपण करू शकतो अशा ह्या थोडक्यातल्या सेवा आहेत. म्हणून हे नित्यसेवा पुस्तक तर आपल्याजवळ असणं गरजेचंच आहे, पण या पुस्तकामधील जी आज मी तुम्हाला ही सेवा सांगणार आहे, श्री सर्व मंगलकारक श्री विजय सूक्त ही काही सेवा आहे, ती 5च मिनिटं आपल्याला करायची आहे. ती कधी करायची आहे बघा. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीवर विजय प्राप्त करायचा असेल, म्हणजे आता तुम्हाला खूप अभ्यास केलेले आहेत, खूप पेपर दिले, खूप परीक्षा दिले, जॉबसाठी परेशान आहेत, नोकरीसाठी परेशान आहात, पण तुम्हाला तिथे विजयच मिळत नाहीये, तुम्हाला तिथे नोकरीच मिळत नाहीये. मग आपल्याला असं वाटतं की बाबा मी एवढं प्रयत्न करतो, मग तो मुलगा असो, मुलगी असो किंवा कोणी मोठे असो, लहान असो, की प्रत्येकालाच वाटतं की बघा मी एवढे प्रयत्न करून, एवढा अभ्यास करून सुद्धा मला जॉब मिळत नाही, नोकरी मिळत नाही. किंवा एखाद्याचा व्यवसाय बघा, एखाद्याचा व्यवसाय चालतच नाही, खूप मोठं दुकान आहे, मेन रोडवर आहे, तरीही व्यवसाय चालत नाही, व्यवसायात मंदी लागते. तर अशा काही ज्या गोष्टी आहेत, ज्या अडलेली कामे आहेत, या सर्व कामावर विजय प्राप्त करून देणारी ही सर्व मंगलकारक श्री विजय सुक्त ही जी सेवा आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट बघा, ज्यांचे विवाह, ज्यांचं लग्न जमत नाही, ह्या तर तक्रारी आता खूप वाढलेल्या आहेत. आपल्याला मनासारखे स्थळ मिळत नाही, आपल्याला मनासारखं मिळालं तर पुढच्यांना मग आपण पसंत येत नाही, म्हणजे अनेक ज्या भानगडी असतात, पण यातून लग्न काही लवकर जुळत नाही. यामुळे मुलांचे वय वाढत चाललेलं आहे आणि अनेक भीती आपल्या मनामध्ये, समाजामध्ये निर्माण झालेल्या आहेत. तर या कारणामुळेच आपल्याला ही जर सेवा, आता ही जर सेवा तुम्ही 40 दिवस केली, सर्व मंगलकारक श्री विजय सुक्त सेवा, आता जमेल तर ही 4ही महिने तुम्ही सेवा करा. जर तुमच्याकडून होत नसेल तर तुम्ही फक्त 40 दिवस जरी ही सेवा केली तरीही चालते. आता हे जे श्री मंगलकारक श्री विजय सुक्त आहे ना, यामध्ये अगोदर तर आपल्याला स्तुतीच दिलेली आहे श्री विष्णूंची. ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभावं लक्ष्मीकांतं कमलनयन योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णू भवभयहरं सर्व लोकैकनाथं. म्हणजे ही जी सेवा आहे ती श्री विष्णूंचीच आहे आणि चातुर्मासा श्री विष्णूंसाठी समर्पित आहे. तर ही जी सेवा आहे, जे 5 मिनिटाचं वाचन आहे, तुमच्या सर्व कार्यावर, सर्व गोष्टीवर विजय प्राप्त करून देण्यासाठी तुम्हाला रोज सकाळी आंघोळ झाल्याच्या नंतर वेळातला वेळ काढून ही 5 मिनिटे सेवा करायची आहे. आता ही जी 5 मिनिटाची सेवा आहे, तुम्ही 40 दिवस करा किंवा 4 महिने करा किंवा तुम्हाला वाटेल तर तुम्ही नेहमीच ही सेवा करू शकता. कारण मी तर ही जी सेवा आहे ते नेहमीच दररोज आपल्या नित्यसेवेसोबत वाचन करत असते. मग आता जर तुम्हाला काही मिळवण्यासाठी, आता विजय प्राप्त करण्यासाठी गोष्टीवर तुम्हाला लवकरात लवकर ती गोष्ट पाहिजे, तर तुम्ही आंघोळ झाल्याबरोबर, स्नानादी झाल्याच्या नंतर काही खायच्या अगोदर सर्व मंगलकारक श्री विजय सुक्त हे वाचन करायचं. कारण फक्त 5च मिनिटं लागतं, हे काही जास्त मोठं नाही आहे बघा, हे एवढंच आहे. म्हणजे हे पूर्ण जर पाहिलं तर 10-15 ओळीचंच आहे. इथून इथपर्यंत बघा, आता मी तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्यासमोर पण दाखवते, इथून इथपर्यंत आणि नंतर इथून फक्त इथपर्यंत. तर काहीच मोठी जास्त वाचन नाही, सहज कोणीही वाचू शकेल खरंच. पण याचा अनुभव मला स्वतःला खूप मोठा आलेला आहे. त्यामुळे मला वाटलं की चला तुम्हाला, आपल्या सेवेकरांना, स्वामी भक्तांना किंवा जो कोणी असेल त्यांना ही सेवा सांगावी, कारण कुणाचंही भलं करावं. आपल्याला माहीत असलेली सेवा जर आपण इतरांना सांगितली तर खरंच देव आपल्याकडे सुद्धा खूप लक्ष देत असतं. कारण हे वाचन अनेकाच्या तोंडून हे मंत्रस्तोत्र निघतात, कारण हे एक चांगलं काम आहे, एक चांगलं कार्य आहे. तर तुम्ही जर हे वाचन असो, हे जर तुम्ही वाचन केलं तर खरंच आपल्या जीवनातील अनेक समस्यांचं निवारण होईल. आपल्याला अनेक गोष्टीवर यश प्राप्ती, विजय प्राप्ती मिळवून देणारी ही 5 मिनिटाची वाचन सेवा आहे. आणि खरंच आपण प्रत्येक गोष्टी विजय प्राप्त करून घेऊ शकतो जर तुम्ही व्यवस्थित ही सेवा केली तर.
तर ही सेवा करण्यासाठी सकाळची वेळ ठरवा तुमची, सकाळी सेवा करा. आता ज्यांना सकाळी जमतच नाही त्यांनी काय करावं, तर त्यांनी सायंकाळी जरी दिवे लागण्याच्या वेळेला किंवा झोपेपर्यंत कधीही एकदा वाचन केलं तरी चालेल. आता कसं असतं, काही गोष्टी आपल्याला एक ताजं फूल जर मिळवायचं असेल तर त्या झाडाला पाणी घालून हे करून आपल्या घरीच ते झाड तयार करावं लागतं आणि आपल्याला ते ताज्याला ताजं फूल मिळतं. पण ज्यावेळेला आपण मार्केटमध्ये फुलं घ्यायला जातो, विकत आणतो, आपल्याला खूप ताजी दिसतात ते फुलं, पण ते किती दिवसाचे असतात हे आपल्याला माहीत नसतं. त्याचप्रमाणे जर आपल्याला लवकरात लवकर कोणतं कार्य संपन्न व्हायचं असतं, तुमच्या घरामध्ये मंगल कार्य पूर्ण व्हायचं असेल, विवाह असो कुठल्याही गोष्टीचं, तर तुम्ही सकाळी म्हणजे लवकर ही सेवा देवघराच्या समोर बसून दिवा अगरबत्ती लावून खाली एक आसन टाकून, कारण बिना आसनाची सेवा केलेली, बिना देवघरात दिवा न लावता सेवा केलेली त्याचं फळ इंद्र घेऊन जात असतो. म्हणून देवघरात दिवा अगरबत्ती आसनावर बसूनच कुठलीही सेवा करावी, जे की तुम्ही कामण्यासाठी करतात, म्हणजे तुमचं काहीतरी कामना पूर्ती होण्यासाठी करत आहात. तर खरंच ही जी सेवा आहे ना, या सेवेचा अनुभव मला तर खूप मोठा आलेला आहे. तर तुम्ही जर ही सेवा वाचन करसाल तर नक्कीच तुम्हाला याचा अनुभव आल्याच्या नंतर मला कमेंट करून सांगा की खरंच ताई मी ही सेवा केली आणि मला याचा खरंच अनुभव आलेला आहे. काही जणांना तर 40 दिवससुद्धा पूर्ण होत नाही. तर तुमच्या इच्छा आकांक्षा ज्या काही अडलेली कामे आहेत, तर नोकरी, व्यवसाय, विवाह, मंगल कार्य घरामध्ये काही असलं ते पूर्ण होणार, कारण या सेवेचं नावच आहे श्री मंगलकारक विजयसूक्त सेवा म्हणून. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या व्हिडिओला माहिती पोहोचवा. तर व्हिडिओ पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.